नमस्कार.
नमस्कार.
काय करणार आहात?
आज मी कॉर्नची व्हेजिटेरियन भाजी दाखवणार आहे. अतिशय सोपी आणि पटकन होणारी अशी ही भाजी आहे आणि ही पण उपासाला वगैरे मुंबईकर सारस्वत खातात, गोव्याचे सारस्वत हे खात नाहीत, परंतु मुंबईकर सारस्वतांना ही भाजी फार आवडते आणि गणपतीला ह्याचा प्रसाद पण असतो. तर कॉर्नची भाजी आपण आज पाहणार आहोत आणि अतिशय सोपी भाजी आहे.
ठीक आहे.
आपण भाजीचं आधी हे पाहू इन्ग्रेडियंट काय काय आहेत ते. ही भाजी मका मी उकडून घेतला कुकरमध्ये, त्याच्यातला अर्धा मका मी वाटला मिक्सरमध्ये.
हां. हो.
हे हिरवी मिरची आहे, हे खोबरं आहे, हे कोथिंबीर आहे, हे साखर आहे थोडी, मीठ आणि थोडीशी मिरपूड आहे. आपल्याला मिरपूड थोडी लागणार आहे ह्याच्यात. आणि ही त्याचं सगळी सामुग्री. तेल घालूया कढईमध्ये, थोडं जास्त घेऊया आपण, कारण का हा कॉर्न जो आहे तो आपण ह्याच्यात छानपैकी तळसावून घेणार आहोत, त्यामुळे थोडं तेल मी जास्त वापरले. इतकं मी तेल वापरत नाही खरं कुठल्याही भाजीला, पण ह्याला जरा आपल्याला चांगली चव येण्यासाठी थोडं तेल जास्त घेतले मी. आता ह्याला आपण ही उपासाची भाजी असल्यामुळे आपल्याला मोहरी वापरता नाही, आपण थोडंसं हिंग घालणार याच्यात. थोडं हिंग घातलं, जिरं घालणार आहोत आपण फोडणीला. जिरं पण थोडंसं जास्तच घेतलंय मी, नेहमी वापरतो त्याच्यापेक्षा. एक 3-4 छोटे चमचे जिरं टाकले.
आता आपण ह्याच्यात ही फोडणी झालेली आहे, तेल गरम झालं आहे आणि आपण त्याच्यात थोडी हिरवी मिरची घालणार आहोत. आपल्याला थोडंसं तिखट लागत असेल तर थोडी जास्त मिरची वापरायची. आम्हाला थोडं तिखट आवडतं म्हणून मी जास्त जरा घालते. ही मिरची झाली, तडतडलंय आता हे. आता मी ह्याच्यात कॉर्न टाकणार आहे. तर कॉर्न जे आहे ते आपण हे जे वाटलेलं आहे ते आपण त्याच्यात आधी घालणार, म्हणजे ते जास्त छान तळसावून निघेल. तेल सणसणीत तापलेलं आहे. आता हे कॉर्न मी घालते ह्याच्यात वाटलेलं. या वाटलेल्या कॉर्नमुळे जास्त चांगला स्वाद येतो या भाजीला. आता हे मी थोडंसं तेलामध्ये परतून घेते. आता मी मंद आच ठेवली आहे, मंद केला आहे गॅस, त्याच्यावर मी हे असं परतून घेते छानपैकी. आता मी हे जे कॉर्न नुसते ठेवले आहेत न वाटता, उकडलेले आहेत हे, तेही उकडलेलंच होतं आपण जे ग्राइंड केलं ते. आता हे मी ह्याच्यात ॲड करणार आहे. हे उकडताना आपण ह्याच्यात थोडं मीठ घातलेलं होतं, त्यामुळे मीठ आता आपण थोडंसं बेतानेच घालायला पाहिजे. ही भाजी नुसती खायलासुद्धा छान लागते. ह्याच्याबरोबर पोळी किंवा काही नसलं तरी ही भाजी छान लागते.
हे पाणी आपण टाकून देणार नाही. आपल्याला असं वाटलं की खूप कोरडी होते भाजी तर आपण थोडं ते पाणी त्याच्यात ॲड करणार आहोत. थोडीशी ओलसर ठेवायची भाजी, म्हणजे मग ती भाजी चांगली लागते. एकदम कोरडी नाही करायची, थोडी ओलसर. आता ही थोडी ओलसरच आहे, परंतु तरी पाणी फेकून नाही द्यायचं, थोडं ठेवायचं, कारण वाफ काढल्यावर कदाचित ती दाट होईल म्हणून. उकडलेलं असलं तरी आपल्याला स्वाद मिरचीचा किंवा मिरीचा येण्यासाठी थोडं त्याला आपल्याला, आता मी मिरी घालते याच्यात, ॲड करते मिरी पावडर. किंचित घातली मी, जास्त नाही, कारण हिरवी मिरची आपण घातलेली आहे आधीच. आता मीठ घालणार आहे थोडं, आपल्या चवीप्रमाणे आपण मीठ घालावं. किंचित गॅस मोठा केला मी. आता मी ह्याची वाफ काढणार आहे. गॅस परत बारीक करणार. थोडं पाणी याच्यावर टाकते, म्हणजे खाली भाजी जी कढईत आहे ती थोडीशी जळणार नाही म्हणून.
किती वेळ झाला? आता काय करणार?
आता मी थोडी साखर ॲड करणार आहे ह्याच्यात. हे खरं स्वीटकॉर्न आहे, पण तरी थोडीशी साखर ह्याच्यात ॲड केली तर जास्त चांगलं चव लागते असं मला वाटतं. तुम्ही करून पहा. जर तुम्हाला साखर नको असेल तर स्वीटकॉर्नमध्ये आणि साखरेची गरज आहे असं नाही आहे, परंतु मला थोडंसं स्वीटनेस त्याचा साखरेचा या भाजीत चांगला लागतो असं वाटतं. आता मी साखर ॲड केली आहे. आता थोडीशी परत एकदा मी वाफ काढणार आहे. मीठ घातलं आहे आपण, साखर घातली. आता हे जे थोडं पाणी आहे त्याच्यातलं मी थोडंसं ह्याच्यात ॲड करते, कारण खोबरं आपण असंच टाकणार आणि कोथिंबीर, मग ते एकदम कोरडी होऊन जाईल भाजी, म्हणून थोडं मी पाणी ॲड करते. साखर विरघळली आहे आता ह्याच्यात. आता आपण ह्याच्यावर खोबरं घालणार आहोत. हे असं खोबरं पेरायचं आहे. थोडंसं इतर भाज्यांपेक्षा आपण याला जरा जास्त खोबरं घालू, त्याची एक चांगली टेस्ट येईल त्याला. आणि ही चिरलेली कोथिंबीर आहे, ही मी आता ह्याच्यावर पेरणार आहे. ह्याच्यावर लिंबू पिळून ही भाजी मस्त लागते. लिंबू पिळायचा खाताना आणि मग ही भाजी खावी.
झालं?
हो, ही
झाले का आता?
भाजी तयार झालेली आहे.
Very good. दिसायला तर चांगले वाटते. खाऊन पाहिलं,
चवीला सुद्धा छान, चवीला सुद्धा छान आहे ही भाजी.
चवीला पण चांगले.
मुलांना फार आवडते, मुलांना कॉर्न आवडतं, त्यामुळे स्वीट कॉर्न आवडतंच, त्यामुळे ही भाजी त्यांनाही आवडते.